सर्वांनी जोडी मारा. हा, बस बस.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पहलगाम भागात जो अतिरेकी हल्ला झाला त्याच्यात भारतीय पर्यटन यांचा निष्पाप प्राण गमवावा लागला. त्या घटनेचा आम्ही राजगुरूनगर मुस्लिम समाज तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. खरं तर या घटनेची भारतीयांमध्ये, राजगुरुनगर वासियांमध्ये, मुस्लिम समाजामध्ये संतापाची खूप मोठी लाट होती. ती लाट व्यक्त करण्यासाठी आज आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की दहशतवाद आता पूर्णपणे मोडून काढा. आम्ही सर्व भारतीय म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि मी ज्या पर्यटन जे भारतीय त्यांचे प्राण गमावले त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करून मी दोन शब्द थांबवतो.
फ्रेंड सर्कलच्या वतीने आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो, हे दहशतवाद इथून पुढे यांना कडक कारवाई करून दहशतवाद संपवून टाकावा. तसेच यात जे शत्रू राष्ट्र आहे पाकिस्तान, जे या दहशतवाद्यांना सहकार्य करतं, त्यांनाही त्यांचाही नस्त नाबूद करून दहशतवाद पूर्णपणे संपवून टाकून या देशात प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. या हल्ल्यात जे निष्पाप राजगुरुनगरच्या वतीने आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि निषेध व्यक्त करून थांबतो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पडसाद संपूर्ण
देशभर दिसत असताना राजगुरुनगरमधील मुस्लिम बांधवांनी देखील त्या अमानवी हल्ल्याचा जाहीर निषेध राजगुरुनगर या ठिकाणी केलेला आहे. अतिशय अमानवी अशी क्रूर घटना पहलगाममध्ये झालेली आहे आणि राजगुरुनगर मधील मुस्लिम बांधव नेहमीच भाईचारा आणि सर्व समाज बांधवांना घेऊन या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करत आहे. त्याबद्दल मी त्यांनी या याचं हे करतो, मी समर्थन करतो. आणि यानंतर आपल्या एम I S ग्रुपचे अध्यक्ष रफिकभाई मोमीन.